सन्मान महिलांचा, जिजाऊ सावित्री रमाईच्या लेकींचा. आदेश बांदेकर सादर करीत आहेत मजेशीर खेळ, किस्से, गप्पा, गाणी यांचा धमाल संगीतमय स्पर्धात्मक चटपटीत प्रश्नोत्तरांचा आणि बक्षिसांची लयलूट असणारा कौटुंबिक कार्यक्रम. आयोजक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कर्जत खालापूर तालुका आणि समस्त शिवसैनिक. शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी सायंकाळी 4 वाजता. स्थळ पोलीस मैदान, कर्जत, जिल्हा रायगड. आपले आसन ॲडव्हान्स बुकिंग करण्यासाठी आपलं नाव आणि पत्ता हा शिवसेना कर्जतवरील व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. 918793784757, 8421521011. स्वागतोत्सुक नितीन नंदकुमार सावंत, उपजिल्हा प्रमुख, कर्जत खालापूर विधानसभा, गटनेता नगरसेवक, कर्जत नगर परिषद. मावळचे खासदार Shrirang आप्पा बारणे महायुतीकडून हॅट्रिक करण्याकरिता सध्या मैदानात उतरले. खासदार बारणे यांचा लोणावळा या भागामध्ये दौरा सध्या सुरू आहे. त्यामुळे मावळच्या जनतेसाठी आणि प्रश्नांसाठी Shrirang आप्पा बारणे हे दौरा करताना दिसून येत आहेत. त्यामुळे मतदारसंघात पुन्हा एकदा हॅट्रिक करण्याकरिता कर्जत, पनवेल, उरण आणि लोणावळा या परिसरामध्ये Shrirang Barne यांनी दौऱ्याचं नियोजन केलेलं दिसून येत आहे. तसंच पनवेलच्या परिसरामध्ये सुद्धा जनतेच्या प्रश्नांसाठी विविध बैठका घेताना दिसून येत आहेत. तसंच शिवसैनिकांसाठी सुद्धा त्यांनी महत्त्वाची वेळ राखून ठेवली आहे. त्यामुळे खासदार निधीतून विविध विकास कामांचं उद्घाटन, लोकार्पण सोहळा आणि भूमिपूजनाचं काम सध्या युद्ध पातळीवर खासदार बारणे यांनी सुरू केलंय. कारण कोणत्याही क्षणी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं आचारसंहिता लागू शकते. त्या दृष्टीनं खासदार बारणे कामाला लागल्याचं दिसून येत आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात Shrirang Barne यांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत आहे. विरोधी पक्षाकडे सुद्धा उमेदवार बारणे यांना पाडण्यासाठी सुद्धा दिसून येत नाहीये. त्यामुळे मावळ लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं हॅट्रिक करण्याकरिता आप्पा पुन्हा एकदा सज्ज झाल्याचं दिसून येत आहे. VikasNama, Karjat.